नव्हे तर त्या कृष्णाच्या गोपी सुद्धा मधुर आहे. त्या कृष्णाने गीता सांगितली, पाच हजार वर्षांपूर्वी ती गीता आम्हाला सांगितलेली आहे. ती गीता आज सुद्धा जगोद्धाराचं काम करत असते. ही ताकद त्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये आहे. गोपी मधुरा लीला मधुरा,
गोपी मधुरा लीला मधुरा,
गोपी मधुरा लीला मधुरा,
गोपी मधुरा लीला मधुरा, युक्तं मधुरं मुक्तं मधुरं, युक्तं मधुरं मुक्तं मधुरं,
युक्तम मधुरम दृष्टम मधुरम शिष्टम मधुरम मधुरा
अधिपतेरखिलं मधुरम्, अधरं मधुरं वदनं मधुरं, नयनं मधुरं हसितं मधुरम्.
वदनम. त्या कृष्णाच्या लीळा मधुर आहेत. आणि एके दिवशी ही माता रुक्मिणी त्या प्रभू परमात्म्याच्या महालामध्ये जाते आणि त्या भगवंताला विचारते की हे देवा, सांगणारे कसं? देव म्हणतात, अगं झालं काय? या द्वारकेमध्ये अनेक ऋषी मंडळी येतात, संत मंडळी येतात आणि ते म्हणतात श्रीकृष्ण म्हणजे अष्टविध ब्रह्मचारी. मला प्रश्न पडलेला आहे, भोगोनी सोळा सहस्त्र नारी, श्रीकृष्ण कैसासे ब्रह्मचारी. सोळा हजार स्त्री आहेत, सोळा हजार एकशे आठ स्त्री आहेत आणि एक एक पत्नीला आठ आठ मुलं आणि एक एक मुलगी. परिवार किती आहे आता तुम्ही घरी गेल्यावर हिशोब कर जा. आणि तरी सुद्धा ही ऋषी मंडळी येतात, संत मंडळी येतात आणि ते म्हणतात की श्रीकृष्ण म्हणजे अष्टविध ब्रह्मचारी.
आणि हा मला प्रश्न पडलेला आहे की भोगोनी सोळा सहस्त्र नारी श्रीकृष्ण कैसासे ब्रह्मचारी. न उलगडणारं कोड मला पडलेलं आहे, देवा सांगणारे कसे? देव म्हणतात अगं मला माहितीच नाही, तुला कोणी सांगितलं? म्हणे हे महर्षी व्यास दुर्वास हे येतात ना, हे म्हणतात की श्रीकृष्ण म्हणजे अष्टविध ब्रह्मचारी, म्हणजे आठ प्रकारचं कडकडीत ब्रह्मचर्य श्रीकृष्ण भगवंत करायचे. मग आठ प्रकारचं ब्रह्मचर्य कोणतं? हसो आवडे, बोलो आवडे, देवो आवडे, घेओ आवडे. त्याला हसणं आवडतं, बोलणं आवडतं, बघणं आवडतं, सगळ्या गोष्टी आवडतात. आणि यंत्रारूढा होईजे तो उसिटा विखो भोगणे की. देव म्हणतात हे मी म्हणतच नाही, तुला दुर्वासांनी सांगितलं ना? म्हणे हो. म्हणे मग त्या दुर्वासाला जाऊन विचार ना ग. क्षणभर रुक्मिणीने विचार केला आणि देवाला सांगितलं, कन्हैया तुम्हाला माहिती आहे का दुर्वास ऋषी कुठे राहतात? म्हणे कुठे? समुद्राच्या मध्यभागी बेटावर. तिथे मी जाईन कशी? देव म्हणतात एक काम कर, समुद्राच्या समोर जा आणि समुद्राला हात जोडा आणि समुद्राला प्रार्थना करा, समुद्रा समुद्रा मजवाट दे, जर दुर्वास असतील निरहंकारी. हे समुद्रा, जर दुर्वास ऋषी निरहंकारी जर असतील तर मला वाट दे म्हणावं. रुक्मिणीला प्रश्न पडला, एका पविका जेवणाला खंडीभर अन्न खाणारा हा दुर्वास, एका खंडीमध्ये वीस पोते धान्य बसतं आणि ते खाऊन सुद्धा उपवाशी असे दुर्वास ऋषी हे बसलेले आहेत बेटापाशी. आता रुक्मिणी गेली, समुद्राला प्रार्थना केली आणि रस्ता तयार झाला. मध्ये गेली, बघितलं तर दुर्वास ऋषी डोळे बंद केलेले आहेत आणि दुर्वास ऋषी त्यांच्याकडे बघतात आणि रुक्मिणी माता दुर्वास ऋषींना प्रणाम करते. तसं ऋषी डोळे उघडतात आणि रुक्मिणीकडे बघतात आणि रुक्मिणीला म्हणतात, हे आई कधी आलीस तू? त्यावेळेस रुक्मिणीला मोठी गंमत वाटते की दुर्वासांनी आपल्याला आई म्हणावं. हो आई, तू त्या जगन्नियंत्याची पत्नी आहेस, त्याची नित्य सेवा दास्य स्मरण तुला आहे. त्यावेळेस माता रुक्मिणी म्हणते की हे मुनिवृंद, मी एक प्रश्न घेऊन तुमच्याकडे आलेली आहे आणि प्रश्न असा आहे की भोगोनी सोळा सहस्त्र नारी श्रीकृष्ण कैसासे ब्रह्मचारी. दुर्वास ऋषी म्हणतात की हे आई, हे न उलगडणारं कोड मला सुद्धा पडलेलं आहे आणि म्हणून तर मी या ठिकाणी या समुद्रामध्ये येऊन बसलो ना ग. त्या जगन्याची लीळा कुणाला कळाली नाही, तो परमेश्वर कुणाला कळाला नाही. तो परमेश्वर जर मला जर कळाला असता तर मी या ठिकाणी कशासाठी येऊन बसलो ग आई. रुक्मिणीला मोठं आश्चर्य वाटतं की ज्या दुर्वासांना विचारायला मला कन्हैयाने पाठवलं त्या दुर्वासांनाच माहिती नाही. निराश झालेली रुक्मिणी परत निघाली, बघते तर अथांग उदक आहे, अथांग सागर, अथांग पाणी त्या समुद्राचं त्या ठिकाणी आहे. आणि आता ही रुक्मिणी दुर्वासांना विचारते की हे मुनिवृंद, आता मी परत जाईन कशी? त्यावेळेस ते विचारतात की आई तुम्ही परत या ठिकाणी आल्या कशा? त्यावेळेस ती म्हणते की मला देवाने सांगितलं की समुद्राजवळ जा आणि समुद्राला प्रार्थना करा, समुद्रा समुद्रा मज वाट दे, जर दुर्वास असतील निरहंकारी. जर दुर्वास ऋषी जर निरहंकारी जर असतील ना तर मला वाट दे म्हणावं. आणि तो रस्ता तयार झाला. आणि आता दुर्वास ऋषी म्हणतात, हे आई, त्या समुद्राला प्रार्थना करा, समुद्रा समुद्रा मज वाट दे, जर श्रीकृष्ण चक्रवर्ती असतील अष्टविध ब्रह्मचारी. रुक्मिणीने प्रार्थना केली आणि समुद्र विभागलेला आहे, रस्ता तयार झालेला आहे. धावत सुटलेली, पळत सुटलेली रुक्मिणी कृष्ण चरणावर लीन झालेली आहे. दिवसांमागनं दिवस जात होते. एके दिवशी कन्हैयाने त्या आपल्या प्रधान असलेल्या त्या उद्धवाला सांगितलं की उद्धव, गोकुळामध्ये जा आणि गोकुळातल्या माझ्या मित्रांना, सवंगड्यांना, सर्वांना माझा निरोप द्या की मी लवकरच तुम्हाला भेटायला येणार आहे. दुर्वास ऋषींनी विचार केला, मी एवढा ज्ञानी माणूस, मी एवढा पंडित आहे, देवाने मला काय काम सांगितलं? त्या गवळ्यांना निरोप द्यायला. हा निरोप दुसऱ्या कोणाजवळ तरी दिला असता, असा विचार त्यांच्या मनामध्ये आला. त्यांच्या मनात अहंकार होता की माझ्यासारखी देवाची सेवा कोणीच करू शकत नाही. हा अहंकार उद्धवजींच्या मनामध्ये आहे. आणि आता भगवंतांनी आदेश दिलेला आहे आणि त्या आदेशाचं पालन आता हे करत आहे. परंतु बऱ्यापैकी त्या गवळ्यांना, त्या गवळ्यांच्या पोरांना शिव्या देत आता हे उद्धवजी निघालेले आहेत. आणि जसं त्या गोकुळामध्ये जातात ना, तशी त्या गोकुळातली जी अवस्था आहे ना ती अत्यंत भयानक झालेली आहे, अत्यंत भयानक.
म्हाताऱ्या झालेल्या गवळणींची केस विचकटलेली आहे. कृष्ण कृष्ण म्हणून त्या झाडाला चिटकलेले आहेत, हंबरडा फोडतायत. कोकिळेने आपलं गाणं बंद केलेलं होतं. आकाशात गिरटी घेणारा गरुड पक्षी कुठेतरी निश्चित पडलेला आहे. आणि हे सगळं ओसाड पडलेलं ते गोकुळ पाहत आता हा उद्धव त्या गोकुळामध्ये प्रवेश करतो आहे. जसा त्या उद्धवाचा रथ पुढे येतो ना, तसं त्या सगळ्या गोपिका त्या रथाच्या जवळ जातात आणि भगवंतानी जो निरोप दिलेला आहे ना, तो निरोप घेण्यासाठी हात पुढे करतात आणि तो निरोपच फाडून टाकतात. आणि उद्धवजींना विचारतात की उद्धवजी, आमच्या कन्हैयाने आम्हाला काय सांगितलं हो? आमच्यासाठी काय निरोप दिलेला आहे? त्याने आम्हाला वचन दिलं होतं की मी तुम्हाला भेटण्यासाठी नक्की येईल. आमचा कन्हैया कधी येणार आहे हो? सांगा ना हो उद्धवजी, आमचा कन्हैया आम्हाला भेटण्यासाठी कधी येणार आहे? अवाक झालेला उद्धव फक्त फक्त पाहतो आहे, डोळ्यात अश्रूंच्या धारा आहेत आणि त्यांचा हात आपल्या हातात न सोडून त्यांना नमस्कार करून आता हा पुढे सरकतो आहे. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर या उद्धवाकडे नाहीये. जसा आता हा उद्धव पुढे सरकला ना, ज्या मातीमध्ये कन्हैयाने त्या लीळा केलेल्या आहेत ना, ती सगळी माती त्याला दिसते आहे, सगळी माती त्याला दिसते आहे. तो गोवर्धन पर्वतही त्याने बघितलेला आहे. ज्या ठिकाणी पूतना मारली ना, ती जागाही त्याने बघितली. सगळं सगळा तो प्रसंग त्याने अंतःकरणामध्ये आठवण्याचा प्रयत्न केला. आणि ज्या नंदबाबांनी, ज्या यशोदेने त्या कन्हैयाचं संगोपन केलं ना, त्या नंदबाबाच्या आणि यशोदेच्या घरी आता हा उद्धव जातो. नंदबाबा आणि यशोदा दोन्ही खांबांना टेकून दोन ओट्यावर बसलेले आहेत. आणि जसं उद्धवाला येताना बघितलं ना, तसं नंदबाबा तटकन उठून उभे राहिले आणि त्या उद्धवजींजवळ जातात आणि उद्धवजींना म्हणतात, माझा कन्हैया कसा आहे बा, माझा कन्हैया कसा आहे? त्यावेळेस उद्धवजी म्हणतात की मी आपल्याला काय निरोप देऊ?
तसं माता यशोदा त्या उद्धवजींजवळ येते आणि उद्धवजींना विचारते, तू जेवतो का हो? माझा कन्हैया जेवतो? इथे असताना मात्र त्याला प्रत्येक घास आईच्या हातचा हवा होता हो, प्रत्येक घास आईच्या हातचा हवा होता. माझा कन्हैया जेवतो का हो? जेवतो? त्यांच्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर यांच्याकडे नाही आहे. मान खाली घातलेली आहे. त्या दोघांनाही नमस्कार केलेला आहे. आणि आता हा उद्धव त्या गोठ्यामध्ये जातो आहे. आणि जसं या उद्धवाला बघितलं ना, तसं ती कन्हैयाची ती गाय, ती लाडकी गाय, ती सोनी गाय तटकन उठून उभी राहिली आणि त्या उद्धवाकडे पाहू लागली. हा उद्धव त्या गायीजवळ जातो आणि त्या गायीच्या पाया पडतोय आणि त्या गायीला सांगतो की आई, तुला कृष्ण कळाला ग. उद्धवजीकडे बघून त्या गायीच्या डोळ्यात ना एक अश्रूचा थेंब टपकन खाली येतो आणि हा चरणोदक म्हणून त्या उद्धवाने ग्रहण केलेला आहे. आणि उद्धवजी सांगतात की आई, आई नाही कळाला ग मला कृष्ण, नाही कळाला. मी वेदांमध्ये कृष्णाला शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो वेदांमध्ये कुठे आहे? मी पुराणांमध्ये त्या कृष्णाला शोधण्याचा प्रयत्न केला, तो पुराणांमध्ये कुठे आहे? मी मंदिरांमध्ये घंटा वाजून वाजून त्या कृष्णाला शोधण्याचा प्रयत्न केलाय, तो मंदिरांमध्ये कुठे आहे? तो तर भक्तांच्या मना मनामध्ये आहे, भक्तांच्या मना मनामध्ये. आई, मी पांडित्याचं ओझं घेऊन मिरवत राहिलो ग आई, पण नाही कळाला ग मला कृष्ण, नाही कळाला. आणि आता त्या यमुनेतली, त्या यमुनेच्या काठावरची असलेली त्या गोकुळातली ती जी माती आहे ना, ती माती उपरण्यामध्ये गुंडाळली, डोक्यावर ते गासोड ठेवलेलं आहे आणि हा यमुनेच्या तीरानं चालू लागला. तसं समोरनं येणारी कन्हैयाची सावळी दिसणारी झावळी मूर्त त्याच्या नजरेस पडली. आणि प्रभू परमात्म्याने उद्धवजींना विचारलं की उद्धवजी, काय झालं? त्यावेळेस उद्धवजी म्हणतात की हे प्रभू, नाही कळालं असेल तुम्हाला, नाही.